सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सातारा पालिका जाहीरनामा नसलेली निवडणूक. सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप, महाविकास आघाडी वा इतर अपक्षांकडून अद्याप कोणताही जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. अमुक करू तमुक करू याची कसलीही चर्चा नाही. त्यामुळे ही जाहीरनामा नसलेली निवडणूक असेच म्हणावे लागेल. मागच्या निवडणुकीत दोन्ही आघाडी आणि भाजपाकडून ही जाहीरनामे प्रसिद्ध केले होते. त्यातील किती टक्के कामे लागली हाही सध्या चर्चेचा विषय आहे. जिल्ह्यातील नऊ नगरपालिका व एक नगरपंचायतची निवडणूक पन्नास टक्के आरक्षणाच्या आतमध्ये. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण देऊ नये असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या आदेशाचे पालन सातारा जिल्ह्यात झालेले आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या नऊ नगरपालिका आणि एका नगरपंचायत निवडणूक सुरक्षित आहे. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीलाही चिंता राहणार नाही असे जिल्ह्यातील निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. कृषी प्रदर्शनात कृषी कमी आणि प्रदर्शनच जास्त. जिल्हा परिषद मैदानावर एकोणीस नोव्हेंबर पासून छत्रपती कृषी प्रदर्शन भरले आहे. मात्र या कृषी प्रदर्शनात कृषी विभागाचे स्टॉल शोधण्याची वेळ येत आहे. यामध्ये कृषी विषयक स्टॉल कमी असून खाणेपिणे, सौंदर्य प्रसाधने व इतर गोष्टींचे जास्त स्टॉल झाले आहेत. आयोजकांनी याबाबत विचार करून पुढील काळात सुधारणा करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. भूविकास बँक ते पवई नाका ट्रॅक्टर ट्रॉलीतून होणारी ऊस वाहतूक धोकादायक. अपघात झाल्यास जबाबदार कोण, नागरिकांचा सवाल. ऊस तोडणी सुरू झाली आहे. ऊस तोडणी केल्यानंतर ऊस वाहतूक करताना सातारा शहरातील मुख्य रस्ता असलेल्या भूविकास बँक ते पवई नाका या दरम्यान रहदारीच्या वेळी ट्रॅक्टर ट्रॉलीतून ऊस वाहतूक केली जात आहे. यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांच्याकडून विचारला जात आहे. तरी परिवहन विभाग व वाहतूक विभागाने याबाबत योग्य खबरदारी घेऊन ट्रॅक्टर ट्रॉलीची वाहतूक शहरातून होणार नाही आणि नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. नोकरीचे आमिष दाखवून साताऱ्यातील चौघांची बावीस लाखांची फसवणूक. स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यास साताऱ्यातील चौघांची केंद्रीय सेवेत नोकरी लावण्याच्या आमिषाने तब्बल बावीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी तानाजी शंकर देवकर, राहणार बनवपुरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी तिघांविरोधात पोलिसात तक्रार दिली आहे. वैभव अण्णासाहेब बंडकर, विशाल अण्णासाहेब बंडकर आणि अन्नपूर्णा वैभव बंडकर, सर्व राहणार टाकळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोडोली सातारा परिसरातून रिक्षा चोरीस. सातारा शहरातील कोडोली येथून राहते घरासमोरून प्रवासी वाहतूक करणारी रिक्षा एम एच अकरा सी जे झिरो सात बावन्न रिक्षा अज्ञात चोरट्याने दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी चोरून नेली आहे. याची फिर्याद रिक्षा मालक केतन वामन जाधव व एकोणचाळीस राहणार कोडोली सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात दिली असून याचा अधिक तपास पोलीस नाईक बोडरे करत आहेत. काशीर तालुका सातारा येथे अपघातात गेला एकाचा जीव, संतप्त नागरिकांनी रोखला महामार्ग. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग काशीर तालुका सातारा येथे दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास झालेल्या अपघातामध्ये एकाचा जीव गेला. त्यावेळी संतप्त झालेल्या नागरिकांनी महामार्ग रोखून धरला. महामार्गाचा ठेकेदार अदानी कंपनीचा पोट ठेकेदार डीपी जैन कंपनीच्या बेशिस्त नियोजनावर नागरिकांनी संताप व्यक्त केला असून याबाबत लवकरात लवकर सुधारणा न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. मल्हारपेठ उमरज रस्त्याची चाळण.
मल्हारपेठ उमरज रस्त्याची सध्या दुरवस्था झाली आहे. या मार्गावर अनेक मोठमोठे खड्डे पडले असून यामुळे वाहनधारक व नागरिकांची गैरसोय होत आहे. विशेष वाहनधारकांना या मार्गावरून प्रवास करताना कसरत करावी लागत आहे. त्यामुळे रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. पुसेसावळी भागात अनियमित फेऱ्यांमुळे विद्यार्थ्यांना मनस्ताप आणि आर्थिक नुकसान. पुसेसावळी परिसरातील अनेक गावांसाठी सातारा कोरेगाव वडूज विटा आगारामार्फत सोडण्यात येणाऱ्या एसटी बसच्या फेऱ्या नियमित नसल्याने माध्यमिक महाविद्यालय शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थी त्रस्त झाले आहेत. त्यामुळे त्यांना मनस्ताप होत असून आर्थिक नुकसानही होत आहे. दोन परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात दोन बकऱ्या ठार. दोन परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून बिबट्या मानवी वस्तीपर्यंत आला आहे. बिबट्याने या परिसरातील रामदास पोळ व आबाजी कचरे यांच्या मेंढ्यांवर हल्ला करत दोन बकऱ्यांचा फडशा पाडला आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. यावरून विभागाने उपाययोजना कराव्या अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.